तर हे बघा तुळजा भवानी. हो, इथं तुळजा भवानी, इथं पण आहे तुळजा भवानी, स्वामी समर्थ, साईबाबा, सर्व देव आहेत आपल्याकडं. बुलढाणा कुठे बोलताय संदीप बाबा? संदीप दादा, मी बुलढाणाकर. तर आता दाजीला म्हटलं एकदा अकरावा अध्याय वाचून घ्या सोमवारचा. आणि आपल्या संजय दादाला बघा स्वामी समर्थाचं दर्शन देते. स्वामी समर्थ, जय जय स्वामी. मी पण बुलढाणा. हो का दादा? मी पुरुषोत्तम महाराजाच्या गावची मंगरुळ विसरू. बघते पप्पा पांडे नाही एकदा टाक्यातलं. बघते काय करू राहिली, माझ्या जाऊ राहिली का? पाहू दे किती. इकडे माग पाय, इकडे पाय, उजड उजड पाय किती दारी बाई. मी टाकते ते, तू बाकी काहीच काम नको करू, वय लवकर. मी आपलं वाचते मग. मंगरुळ इसरूळ ते हे बुलढाणामध्ये. आ बर, थांब ना दोन मिनिटं. काम करते पण देवाचं नाही करायचं आहे ना.
फ्रीज पाहिजे बा आज. फ्रीज पाहिजे म्हणलं
कोणा
मी ना
काय आलं?
दुकानासाठी
जुनं आहे का?
आजच घेऊन जा म्हणतो. मग अजून काय तर तळणी आज कुठं तो.
बघते पोळ्या देणार बाई.
पाहू ना आता. काय? हा. मला काय करायचं का?
कोणतं आहे?
त्यो
हां.
हा आहे ना, अकरावा अध्याय जर घेतला तर पूर्ण कोणत्या अध्यायाचं हे होत आपलं. त्या आंध्रेश महाराजांना सांगतो मग तुम्ही अकरावा अध्याय वाचायचा. मोठ्यानं वाचा जरा.
जी चा ते ते ठेव ना.
ताई तू बोलत नाही आ?
ते ठेव ना.
काय ठेवायचं?
ये.
तवा.
जी चा
हम्म, ताई तू बोलत नाही जास्त. काय नाही बोलत काय?
ऊपर कभी नीचे कभी बाय कभी हाय कभी उल्टा कभी सीधा, एक कभी दो कभी तीन कभी तीन.
काय नाही, ताजीला वाचन करायचं थोडं मध्ये मध्ये नाही बोलायचं मग. रामकृष्ण हरी ताई साहेब, रामकृष्ण हरी सांगतो दादा.